हॅलो हाय नमस्कार, Rohini Gaikawad viogs चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज घेणार आहे समर्थ ब्लॉग करायला. तर आज समर्थ मला किती मदत करू लागायला लागला. मी आज किती थकले होते की लय तर लय. तर बघा, बटाटा दाखवला, फ्लावर दाखवतो, टमॅटो मस्तपैकी म्हणलं मी आज ब्लॉग काढणार आहे मम्मी आणि तुझ्या मोबाईलवर टाकणार आहे. तुला वेळच भेटत नाही आजकाल ब्लॉग करायला. तर आज करणार आहे मी पावभाजी. तर बघा आज पावभाजी तो कसं करतोय.
पावभाजी.
आणि ते मुलगा असून एवढं त्याला काय काय येते, तर ममता लागली नाचायला.
येस.
मुलगा असून त्याला इतकं स्वयंपाकातलं येतं ना, तर खूप तर खूप म्हणजे मोबाईलमधलं बघून म्हणून जे काय पण ते बनवायचा प्रयत्न करतो. का आता इथं कापले त्याने ढोबळी मिरची कापायला लागलाय. एक असं म्हणतात की बाबा मुलानं का करायचं की मुलांना नाही केलं पाहिजे. जर मम्मी आजारी असेल तर जर मुलगी नसेलच तर मुलां किती आपल्याला फायदा होतो. जर मुलगा घरी एकटाच असेल तर त्याला उपाशी बसायची वेळ येत नाही. काय पण तो करून खाऊ शकतो स्वतःच्या हातानं. त्यामुळं असं काही नसतं की मूल मुलांनी नाही करायचं काम की मुलींनी मुलींनीच करावं असं काही नसतं. त्यामुळं मुलं आणि मुली दोन्ही सारखे असावे सगळ्यांनाच, असं मला पण वाटतं. त्यामुळे दादा जे पण घरातलं काम असू द्या ते दादा करत असतो. आता त्याने ढोबळी मिरची का कापून धुवून द्यायला टाकलेले आहे. आणि तर म्हणलं मग मी तुझ्या मोबाईलवरती आजकाल व्हिडिओज पडत नाही, चल मी आज ब्लॉग करणार आहे आणि तुझ्या तुझ्या मोबाईलवरती टाकणार आहे. तर मी म्हणलं चल ठीक आहे टाक म्हणलं, पण चालेल म्हणलं बघू कसा ब्लॉग होतो काय. आता कापायला लागलेला आहे बघा बटाटा, बटाटा घ्यायला लागला काप. आता का बटाटा पण कापून घेतलेला आहे, त्याने टाकला पाण्यात मस्तपैकी पातेल्यावर पाणी घेतलं घेतलेलं आहे. टोमॅटो लय हुशार आहे. आता ते काय करतोय बघू आपण नसता. आता हे टोमॅटो पण कापून मला वाटतंय ते आता ठेवतोय का काय काय माहिती. लय हुशार आहे. टोमॅटो कापून ते आता बारीक करून घेणार आहे असं मला वाटतंय. तर आता घेतलेला आहे कांदा, कांदा कापायला लागलेला आहे.
अजून मस्तपैकी यमी यमी पावभाजी. पावभाजी तर मीच केलेली आहे, पण त्यांनी मला इतकी मदत केलेली आहे की पूर्ण पूर्णपणे कापून देण्याचा प्रयत्न केला आहे पूर्ण.
बघ इकडं कुकर, कुठला कुकर घ्यायचा?
आहे आणि पाणी ठेवलं आहे आणि आता पाण्यामध्ये सगळे व्हेजिटेबल ते टाकून ठेवणार आहे आणि बाकीचे फुल फुन्नी वगैरे म्हणला मग मी तुझं तू टाक.
काम करत होती मी.
आणि त्याला जायचं होतं ॲक्च्युली बाहेर, त्यामुळं ते मी सगळं ॲड केलं. मग परत नंतर त्याने मला एवढी तर खूप मदत केली त्या दिवशी. आता कांदा आणि टोमॅटो, आलं लसूणचं पेस्ट हे सगळं करून घ्यायला लागलेलं आहे. आता करून ठेव ठेवलं आहे. आता हे करून घेतलं आणि मी डायरेक्ट करताना व्हिडिओच काढला नाही, डायरेक्टच भाजी शिजल्यानंतरच ते व्हिडिओ दाखवला आहे बघा तुम्हाला. आता कशी झाली भाजी आणि काय झालं आहे माहिती आहे का, माझ्या कुकरच्या शिट्ट्या होत नाहीत, त्यामुळे ते जास्त काय शिजलं नव्हतं. पण नंतर मी खूप त्याला शिजवून शिजवून असं पाक पातेल्यात घेऊन वाटलं होतं बघा. बघा दिसतंय का तुम्हाला, एकदम मस्तपैकी झाली बघा बाजरा आमटी.